काय करावं हे मला माहीत नव्हतं. एफडी केली की काम झालं एवढंच माहीत होतं. म्युच्युअल फंड शब्दच माहीत नव्हता मला तुम- तुम्ही भेटायच्या अगोदर.
लोक पैसे कमवतात, पण प्लॅनिंग किंवा गोल ठेवून प्लॅनिंग करणं.
म्हणजे थोडा काळ का असेना, दहा वर्ष, त्याच्यात सुद्धा आम्हाला बराच फायदा झाला, कारण हे दहा वर्ष आम्हाला खूप इम्पॉर्टंट होते.
मी मेंटली त्याच्यामुळे रिलॅक्स झालो. एन एस वेल्थमुळे, नितीन सावंतच्यामुळे आम्ही इकॉनॉमिकली स्टेबल झालो.
स्टेबल
त्यामुळे मेंटल स्ट्रेस आम्हाला कुठल्याही गोष्टीचा आला नाही.
बऱ्याच लोकांचा एक समज आहे की डॉक्टर्सला प्लॅनिंगची गरज नाही आहे.
डॉक्टरला तर प्लॅनिंगची गरज खूप आहे.
जास्त गरज आहे.
मुलं शिक्षण, आता डॉक्टर मुलं झालं तर त्याचं हॉस्पिटल बांधायचं, त्याच्या फीचा खर्च आला, सगळ्या गोष्टीचा खर्च आला.
डॉक्टरच पहिल्यांदा वेल डिसिप्लिन्ड असतो. तुम्ही डिसिप्लिन पेशंट बघितलं आणि तर औषध दिलं तरच तो बरा होतो.
हं, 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 हं.
मग ते प्रॅक्टिकल लाईफमध्ये असू दे नाही तर फायनान्शियल लाईफमध्ये असू
की एन एस वेल्थ एक सेबी रजिस्टर फर्म आहे आणि आपण ॲडवाईससाठी फी पे करता तुम्ही. तुम्हाला वाटलं की फी देणं गरजेचं आहे?
आम्ही पेशंट बघतो तर मला फी पेशंट देऊन जाते ना. आणि सेबी ॲडवायझर आहे, जे रजिस्टर्ड आहे, त्यांच्या ते गव्हर्नमेंटच आहे ना. सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेल मॅनेज करायचं असेल तर फी पेच करायला लागेल तुम्हाला. आता आमच्याकडे येणारे पेशंट मेडिकलमध्ये क्रीम वगैरे घेऊन जाते, त्याचे पुन्हा दहा पंधरा दिवसांनी ते पुन्हा रिटर्न माघार येते. डॉक्टर अशी क्रीम लावली ते.
दे. जे काय फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते लवकर चालू करायला
ओके.
तुम्ही कमवायला लागल्यानंतर मुलांनी लगेच चालू करावं, एक दोन वर्षात लगेच चालू करावं, कमी प्रमाणात असून करावं, पुढचं लाईफ सुखी जाईल.
सुरू करायला.
Hello sir, welcome on the N S Wealth podcast. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संजय चव्हाण आणि डॉक्टर नलिनी चव्हाण. ते दोघेही प्रॅक्टिस करतायत त्वचारोग स्पेशलिस्ट. आपण त्याच्याबद्दल थोडंसं माहिती करून घेऊया.
मी डॉक्टर संजय चव्हाण, त्वचारोग तज्ञ, दोन हजार सहा पासून मी दोन हजार सहा पासून इथं प्रॅक्टिस करतो विट्यामध्ये. माझं सुरुवातीला क्लिनिक एस टी स्टँड समोर होतं. त्याच्यानंतर आता दहा बारा तेरा वर्ष झालं इथं या ठिकाणी सावरकर नगरमध्ये स्वतःचं ओन क्लिनिक आहे. डर्मॅटॉलॉजी आणि कॉस्मॅटॉलॉजी प्रॅक्टिस करतो. माझी आणि नितीन सावंतची एन एस वेल्थमध्ये दोन हजार पंधराच्या दरम्यान भेट झाली, म्हणजे दहा वर्ष होत आली या गोष्टीला. त्यावेळेला त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं की हे एन एस वेल्थ काय आहे आणि इन्व्हेस्टमेंट कशी करायची. त्याच्या अगोदर मला इन्व्हेस्टमेंट कशी करायची याबद्दल काहीही माहीत नव्हतं. मी आपल्या पतसंस्थेत किंवा नॅशनल बँकेत कुठंतरी जाऊन एफ डी करत होतो, एवढेच मला इन्व्हेस्टमेंट हे माहीत होतं. बाकीचं कुठलीही इन्व्हेस्टमेंट माहीत नव्हतं. म्युच्युअल फंड हे हा काय प्रकार हे माहीत नव्हतं. एन एस वेल्थमुळं म्युच्युअल फंड हा प्रकार काय असतो, लॉंग टर्म शॉर्ट टर्म गुंतवणूक कशी करायची, लाईफ लॉंगसाठी कशी, म्हातारपणासाठी कशी गुंतवणूक करायची किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी कशी गुंतवणूक करायची किंवा मुलांच्या मॅरेजसाठी करून, हे सगळं ह्या एन एस वेल्थ नितीन सावंतच्यामुळे मला मिळालं आणि या गोष्टीचा मला खूप फायदा होत गेला.
Thank you madam. तुमच्याबद्दल थोडंसं.
नाही, जे काही गोष्टी म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग तुम्ही करून दिले, वेळोवेळी आम्हाला ते नेहमीच उपयोगात आले. म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीनं खूप लवकर नाही समजलं आम्हाला, मध्येच कुठंतरी आम्हाला समजलं आणि आम्ही तुमच्याबरोबर जोडत गेलो. पण तरीही त्याचा बराच फायदा या म्हणजे थोडा काळ का असेना, दहा वर्ष, त्याच्यात सुद्धा आम्हाला बराच फायदा झाला. कारण हे दहा वर्ष आम्हाला खूप इम्पॉर्टंट होते. म्हणजे पूर्वीचे जे पूर्वीपासून करायला पाहिजे होतं ते उलट थोडंसं हळूहळू करता आलं असतं तरी चाललं असतं.
बरोबर.
पण जेव्हा आम्ही तुम्हाला जॉईन झालो तेव्हा सगळं ते बरोबर आलं होतं. म्हणजे मुलं सेव्हन्थ एटला होते, लगेच त्यांची दहावी येणार होती, बारावी येणार होते, ऍडमिशन सुरू झाले होते. तोपर्यंत ऍडमिशन संपता संपता लग्न आलं तिचं, आणि त्याचं सगळं मॅनेजमेंट तुम्ही वेल प्लॅन करून दिलं. आभारी आहे.
येस. सो फायनान्शियल प्लॅन म्हणजे तुम्ही आता दहा वर्ष झालं असोसिएट आहे. एन एस वेल्थच्या जॉईन करायच्या अगोदर बऱ्याच गोष्टी तुम्ही करत होता, पतसंस्थेमध्ये इन्व्हेस्ट करत होता, इन्शुरन्स पॉलिसीमध्ये काही इन्व्हेस्टमेंट होत्या, प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट होता. असा काय फरक जाणवला की एन एस वेल्थची जॉईन झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं?
वेल मॅनेजमेंट मला खूप मिळालं. काय करावं हे मला माहीत नव्हतं. एफडी केली की काम झालं एवढंच माहीत होतं.
ओके.
दुसरं काय किंवा स्थावर इस्टेटमध्ये गुंतवणं हे माहीत होतं, पण त्यात काय खूप प्रॉफिट नाही हे माहीत होतं मला. त्याच्यामुळं मी मुलांचं शिक्षण करू शकलो नसतो स्थावर प्रॉफिटमुळं. हे सगळं वेल रेकॉर्डेड आहे, सगळं रिटर्न्स भरलेले आहेत आपण, इन्कम टॅक्स रिटर्न्स भरतो. हे सगळं मॅनेजमेंट असल्यामुळं मी मुलांचं शिक्षण आज करू शकलो, मुलांची फी मॅनेज करू शकलो त्यांच्यावर.
सो बऱ्याच तुम्ही म्हणजे सांगताय की बऱ्याच लोक पैसे कमवतात, पण प्लॅनिंग किंवा गोल ठेवून प्लॅनिंग करणं हे फायनान्शियल प्लॅनिंगमध्येचा अनुभव कसा वाटला? म्हणजे पूर्वी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत होताय, पण आज प्लॅनिंगमध्ये डिस्कस करत असताना मला आठवतंय की मुलांच्या एज्युकेशनसाठी आपण पैसे ठेवलेत, मुलांच्या एज्युकेशनला त्या त्यावेळी ते पैसे मिळावे, सोपं.
झालं, सोपं.
सो हा अनुभव कसा वाटला म्हणजे?
हा अनुभव मला खूप चांगला वाटला. म्हणजे फिजिकलीपेक्षा मेंटली खूप अनुभव मला चांगला वाटला.
Okay okay
मी रि मेंटली त्याच्यामुळे रिलॅक्स झालो.
okay
mental stress ह्या गोष्टीमुळे आला नाही. मुलांचे शिक्षणाचे गोल ठेवले,
कधीच आला नाही.
पुन्हा इन्शुरन्स असते, ते मी लाईफ हेल्थ इन्शुरन्स हे सगळं ह्या एन एस वेल्थमुळे मला समजलं.
okay
Life saving insurance, health insurance हे पण एन एस वेल्थमुळे मी त्याच्या अगोदर माझे नव्हते इन्शुरन्स, तुम्ही भेटायच्या अगोदर N S wealth हे सगळे वेल झाले.
okay okay
मुलांच्या शिक्षणाचे गोल माझे पूर्ण होत आले आता.
okay
वेळ वेळच्या वेळी प्लॅन केल्यामुळं माझ्या मुलांची फी मी भरू शकतो, नाहीतर मी भरू शकत नव्हतो मुलांची फी.
okay
मुलगी माझी आता एक एम डी करते, मुलगा माझा एम बी बी एस पूर्ण झाला, पण यांचं या एन एस वेल्थमुळे मला खूप फायदा झाला, वेल मॅनेजमेंट झाली.
ओके. बऱ्याच वेळा लोकांचा असे तुम्ही जसं म्हटलं की वेळच्या वेळी तुम्हाला पैसे ते मिळत गेले, बऱ्याच वेळा हा अनुभव तुमचा आहे. असे काही अनुभव की एन एस वेल्थमध्ये आल्यामुळे आम्हाला म्हणजे हा एक दोन अनुभव असे आहेत की जे ऑसम आहेत, असे काही इन्सिडेंट लक्षात असतील असे की ज्याच्यामध्ये मला मोठा म्हणजे एज्युकेशन जे सांगितलंच.
एज्युकेशन आणि मी एक प्लॉट खरेदी करू शकलो विट्यात.
बर.
ते लोन काढलं, पण मला एन एस वेल्थ ह्या म्युच्युअल फंडाच्या ह्याच्यामुळे ते लोन लगेच एका वर्षात रिकवर करता आलं.
हां. ओके.
त्याच्यामुळे मला मुलासाठी एक चार साडेचार पाच गुंठ प्लॉट मी माझ्या मुलासाठी हॉस्पिटलसाठी मी घेऊ शकलो.
गुड.
जवळजवळ कोटभर रुपयाचं
कोटभर रुपयाचा घेऊ शकलो घेऊ शकलो.
घेऊ शकतो.
म्हणजे बाकीचं सगळं लक्झुरियस लाईफ करत असताना, म्हणजे आमच्या कधी ट्रिप चुकल्या नाहीत, आमचे इव्हेंट्स कुठले चुकले नाहीत, प्रोग्राम आमचे जंगजंगी होतात.
सो म्हणजे ओके.
मुलांची फीज विश्वजितला नाही लागलं खूपसं, पण सिद्धीला ऍडमिशनला लागले पैसे तेव्हाही आणि आता पीजीला.
हं. हं.
पण ते त्याचा ताण मानसिकही आणि आर्थिकही आला नाही.
आला नाही.
वेल मॅनेजमुळं मेनमुळं आम्हाला कुठलाही ताण आलेला नाही,
झालंय, ताण नाही आला.
नाही.
म्हणजे आता काय करायचं, ते कसं मॅनेज करायचं, ते असं काही नाही वाटलं.
इकॉनॉमिकली कुठलाही ताण आलेला नाही.
म्हणजे मोठी पावलं उचलू.
हे एवढी अमाऊंट या गोष्टीला, एवढी अमाऊंट या गोष्टीला, याच्यासाठी म्हातारपणासाठी एवढी अमाऊंट, हे सगळं तुमच्यामुळे ते डिस्ट्रीब्युट झाली ना
हा,
झालं.
आमच्यामुळे, त्यामुळे ते रुटीन होत गेला.
Yes, yes. सो बऱ्याच लोकांना वाटतं की फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये काम करतोय म्हणजे फक्त फायनान्सच सांगतो, असा अनुभव नाही आहे तुमचा.
त्यामुळं असं नाही, त्या नितीन वेल्थ एन एस वेल्थमुळे, नितीन सावंतच्यामुळे आम्ही इकॉनॉमिकली
हां.
स्टेबल
स्टेबल झालो. त्यामुळे मेंटल स्ट्रेस आम्हाला कुठल्याही गोष्टीचा आला नाही. त्यामुळे आमची मेंटल स्ट्रेस नाही आले की माणसांची हेल्थ चांगली राहते आमच्या डॉक्टरांच्या दृष्टीने.
बरोबर. एक पीस ऑफ माइंड.
नाही नाही
<chuckles>
सगळ्यात जास्त स्ट्रेस लोकांना इकॉनॉमिकली येतो.
खूपच महत्त्वाचं.
इकॉनॉमिकली गडबडली सगळ्या गोष्टी स्ट्रेस होतो, तो कुठलाही आला नाही. आणि माइंड चांगला असेल, स्ट्रेस नसेल तर माणसाची हेल्थ खूप छान राहते. आणि तो इकॉनॉमिक स्ट्रेस आम्हाला कधीही आला नाही.
म्हणजे मोठी पावलं वेळोवेळी उचलू शकलो. म्हणजे हे काय करायचं आता काय असं कधीच कधीच वाटलं नाही. म्हणजे तसा म्हणजे प्रसंग आला
कुठलीही गोष्ट सांग <laughs> चर्चा करायची झाली तर नितीन सावंतच्यावर करायची आणि स्वच्छ लोकांच्यावर करायचं, हे असं करायचं, तर ते त्यांनी वेल मॅनेज वेळच्या वेळी गाईडलाईन्स व्यवस्थित दिल्या.
आणि तुमची मदत मिळालीच. म्हणजे साधी किरकोळ गोष्ट असू दे किंवा मोठी असू दे,
सो मला आठवतंय की तुमची जर्नी चालू झालेली होती, तुमची मंथली इन्व्हेस्टमेंट पण वाढली बऱ्यापैकी बऱ्याच वेळा.
तीस हजारच होती सुरुवातीला.
हां. सो ती इन्व्हेस्टमेंट पण वाढली, म्हणजे प्रॉपर प्लॅनिंग केल्यामुळे तुम्हाला गोल्स कळाले, आपल्या गोल्सला पैसे किती लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण त्या तोही अनुभव तुम्हाला कसा वाटला त्याच्याबद्दल?
किती लागतात.
म्हणजे सेव्हिंग प्रॉपर वेने बऱ्याच वेळा स्कॅटर्ड फॉर्ममध्ये किंवा कोणीतरी सांगताय म्हणून टाकणं हा प्रकार सुद्धा तुम्ही अवॉइड केला माझ्याबरोबर असताना.
म्हणजे कोणी तर सांगितला प्रश्न होता, मी एफडीच करतो, दुसरं काहीच करत नव्हतं, मला माहीतच नव्हतं या गोष्टी.
<laughs> ओके. हां, हां.
त्यामुळे फक्त ते सगळ्या स्कॅटर्ड केलेल्या ते तुमच्यामुळेच मला समजलं.
हं, हं, हं,
शेअर मार्केट हे असल्या गोष्टी ऐकून होतो, पण ते काही माहीत नव्हतं काय करायचं या गोष्टी, किंवा म्युच्युअल फंड शब्द हे म्युच्युअल फंड शब्दच माहीत नव्हता मला.
आणि धाडस
तुम्ही भेटायच्या अगोदर माहीतच नव्हता शब्द मला काय असतं.
हं. बरं. ओके.
हे सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे समजल्या.
ते धाडस पण शेअर मार्केट माहिती आहे, वाचूनच की शेवटच्या बातम्याच्या शेवटी ते आपण ऐकतो शेअर मार्केटचं हे आज चढ उतार, पण त्यात गुंतवावं हे धाडस असण्याचं काही कारणच नाही ना.
हं. हं. संस बरोबर.
पण ते ते तुम्ही गुंतवले म्हणून ते होत गेलं.
हे मला वाटतं आमच्या टीमने किंवा मी बऱ्याच वेळा एज्युकेट करत आलो तुम्हाला की शॉर्ट टर्ममध्ये आपण फिक्समध्ये टाकले पाहिजे, लॉंग टर्मचे पुन्हा इक्विटीमध्ये टाकले पाहिजे, जेणेकरून रिस्क घेतली तरी मार्केटची व्हॉलेटिलिटी कमी जास्त होते, त्याचा इम्पॅक्ट तुमच्या शॉर्ट टर्ममध्ये होत नाही होत नाही. हा तुम्ही दहा वर्षामध्ये अनुभव बघितला असेल, पैसे वर जातात, खाली येतात आणि लॉंग टर्मचे जे पैसे ओव्हरऑल ग्रोथ होत असते. हे अनुभव घेत असताना बऱ्याच लोकांचा एक समज आहे की डॉक्टर्सला प्लॅनिंगची गरज नाही आहे असं जे वाटतं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
डॉक्टरला तर प्लॅनिंगची गरज खूप आहे,
जास्त गरज आहे.
ओके.
त्यांचा एम्स खूप आहे, त्यामुळे गरज आहे.
ओके.
त्यामुळे मुलं शिक्षण, आता डॉक्टर मुलं झालं तर त्याचं हॉस्पिटल बांधायचं, त्याच्या फीचा खर्च आला, सगळ्या गोष्टीचा खर्च आला, लक्झरीज लाईफ जगायचा, तर ते वेल मॅनेजमेंट असल्याशिवाय जगू शकत नाही.
सेकंड.
डॉक्टरच पहिल्यांदा वेल डिसिप्लिन्ड असतो. तुम्ही डिसिप्लिन पेशंट बघितला आणि तर औषध दिलं तरच तो बरा होतो. मग ते प्रॅक्टिकल लाईफमध्ये असू दे नाही तर फायनान्शियल लाईफमध्ये असू दे, डिसिप्लिन आणि वेल मॅनेजमेंट पाहिजेच.
ओके. सो दहा वर्षाच्या करिअरमध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला जे आपण बघतो, तुम्ही ऐकलं पण असेल आपल्या भागामध्ये साधारणतः पल्स, पॅन कार्ड अशा बऱ्याचशा स्कीम्स येतात, लोक इन्व्हेस्ट करतात. तर हा काय असा काय अनुभव तुम्ही ऐकला किंवा काय मेसेज तुम्ही देऊ शकता त्याच्याबद्दल की करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, किंवा फसव्या स्कीम्स येतात आपल्या लाईफमध्ये आणि ज्याच्यातनं लोक फसवली जातात, हा अनुभव काय तुम्हाला मेसेज त्यांना द्यायचा आहे असं काही?
हा, तर अशा गोष्टी आहेत. ते दहा वर्षापूर्वी मी काय गुंतवले नव्हते, पण त्या फेक आहेत, चुकीच्या गोष्टी आहेत, त्यातून आउटपुट काही नाही हे फक्त मला माहीत
हां,
माहित
होतं. पण नंतर तुम्ही तुमच्याशी संपर्क आल्यानंतर दहा वर्षात त्या गोष्टीकडे मोह सुद्धा झाला नाही किंवा विचार सुद्धा त्या गोष्टीचा कधी केला नाही, कधीही केलेला नाही, कारण ते काही चांगल्या गोष्टी आहेत, फेक आहेत सगळ्या.
विचार केलेला ना. बरोबर. सो एन एस वेल्थमध्ये काम करत असताना तुम्ही अनुभव घेताय की एन एस वेल्थ एक सेबी रजिस्टर्ड फर्म आहे आणि आपण ॲडवाईससाठी फी पे करता तुम्ही, ही फी पे कर करता फी देता तुम्ही. बऱ्याच वेळा हा ॲडवाईस आपल्याला बरेच लोक मोफत, कमी पैशामध्ये किंवा फ्रीच देतात. तर काय डिफरन्शिएट वाटला त्याच्यामध्ये? तुम्हाला वाटलं की फी देणं गरजेचं आहे?
तुम्ही काम करताय, वेल व्यवस्थित मॅनेज करताय, तर त्याची फी द्यायला पाहिजे. आम्ही पेशंट बघतो तर मला फी पेशंट देऊन जातात ना, म्हणजे तुम्ही करताय त्याच्याबद्दल फी द्यायलाच पाहिजे ना.
बरोबर.
फी म्हणून काय करणार?
चुकीचं काय
आणि सेबी ॲडवायझर आहे, सेबी रजिस्टर्ड आहे, त्यांच्या ते गव्हर्नमेंटचं आहे ना.
बऱ्याच लोकांचा एक समज होतो की मला फ्री मिळतो तर कशासाठी पैसे पे करायचे. सो याच्याबद्दल काय मत आहे?
फ्री कुणाला मिळतं माहीत नाही, पण त्या सगळ्या गोष्टी त्या लोकांना माहीत होत नाही. सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेल मॅनेज करायचं असेल तर फी पेच करायला लागेल तुम्हाला. स्वतः स्वतःसाठी सगळ्या गोष्टी समजू शकत नाही.
डॉक्टरचं ऑपरेशन स्वतः करू शकत नाही तसा you need a professional की त्याच्यामध्ये जो गाईड करू शकेल, त्याचं फुल टाईम काम आहे, म्हणजे जसं तुम्ही काम करता तशा पद्धतीचं.
तसं आता आमच्याकडे येणारे पेशंट मेडिकलमध्ये क्रीम वगैरे घेऊन जाते, ते पुन्हा दहा पंधरा दिवसांनी पुन्हा रिटर्न माघार येते, डॉक्टर अशी क्रीम लावली तर मग मग माझ्याकडे येते, स्वतः
मग फी
<laughs>
करण्यात आणि ट्रीटमेंट घेतात.
भरतात आणि मग व्यवस्थित ट्रीटमेंट घेतात.
ओके.
स्वतः करून बघावं आणि त्यात किती फायदा होतो यानंतर मग जावं, मग मी म्हणतो.
जाऊ. सो आता तुम्ही काही तुमची मुलं आहेत किंवा यंग मुलं आहेत, बऱ्याच वेळा त्यांना काय मेसेज असा देचाल इन्व्हेस्टमेंटबद्दल? म्हणजे तुम्ही स्वतः म्हणलं की थोडं लवकर चालू केलं असतं तरी, पण मुलांना काय मेसेज दे?
लवकर चालू करायला एवढंच. जे काय फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते लवकर चालू करायला,
ओके.
तुम्ही कमवायला लागल्यानंतर मुलांनी लगेच चालू करावं, एक दोन वर्षात लगेच चालू करावं, कमी प्रमाणात असून करावं, पुढचं लाईफ सुखी जाईल त्यांचं.
सुरू करायला. काही वन रुपीनं स्टार्ट करा तुम्ही, पण ते सुरू करा,
सुरू करा.
ओके.
तरच ते सेफ आहे.
ओके.
म्हणजे कुठल्याही पुढच्या प्रसंगाला तोंड देण्याचं निदान आहेत माझ्याकडं, तेवढं मी करू शकतो, एवढा तर कॉन्फिडन्स येतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पैसे कमवतात माणसं भरपूर आहे, पण ते व्यवस्थित प्लॅनिंग नसलं तर सगळ्या गोष्टी लाईफमध्ये एन्जॉय करता येत नाही.
हम्म, हम्म.
एन्जॉयमेंटच नाही, सगळ्याच, म्हणजे काही असू दे, शिक्षण म्हणा, उच्च घ्यायचं आहे, पण ते तुमचं प्लॅन नसलं तर नाही जमत. मेडिकल फील्डमध्ये तर बिलकुल नाही जमत,
बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
कारण तेवढं फायनान्शियल पण पाहिजे आणि मार्क्स पण पाहिजे तिथं.
हम्म. बरोबर.
आणि तुमच्यामुळं हे एखादी गोष्ट मी करू शकतो, इकॉनॉमिकली हे गोष्ट खरेदी करतो किंवा मुलाची एवढी फी भरू शकतो, एवढा मला फुल कॉन्फिडन्स आला,
कॉन्फिडन्स
ओके. सो फायनान्शियल प्लॅनमुळे क्लॅरिटी आली की होऊ शकतं का नाही होऊ शकतं. नाही होऊ शकत तर सांगितलं जातं की नाही होणार सर किंवा
नाहीतर नाही होऊ शकत असं वाटलं की नितीन सावंतला फोन केलं की झालं की काम.
<laughs> नाही नाही, हे डिस एक सातत्य अतिशय महत्वाचं आहे जे तुम्ही केलं, म्हणजे
कॉन्फिडन्स आहे, मी कॉन्फिडन्स
सो सातत्य जे तुम्ही मेंटेन केलं, मला वाटतं सिपच्या बाबतीमध्ये एस आय पी एक डिसिप्लिन सेव्हिंग, दर तारखेला ते सेव्हिंग जातंय का नाही जातं, हे डिसिप्लिनने एक वेल्थ क्रिएशन होते आणि त्याला एक मार्ग दिला आपण, म्हणजे कुठल्या मार्गाने आपण ते सेव्हिंग करतोय. जसं मुलाच्या एज्युकेशनसाठी असेल, एखादा प्लॉट घ्यायचं झालं तर ते कारण एक गोल आहे, because जर गोल नसेल तर आपण कुठे चाललोय भरकट हे कळणार
कळत नाही.
कळत नाही, कळत नाही.
नाही.
बरोबर.
आणि हा एक मेसेज फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आम्ही कायम प्रयत्न करतो, कारण की प्रोडक्ट येत जाते पण प्रोडक्ट परफेक्ट असू शकत नाही. म्हणजे मेडिकल शॉपमध्ये बेस्ट गोळी असू शकत नाही अनलेस तुम्ही डायग्नोज करत नाही तोपर्यंत. नाहीतर बेस्ट फायनान्शियल मार्केटमध्ये प्रोडक्ट भरपूर आहेत, गोल्ड आहे, सिल्वर आहे, म्युच्युअल फंड आहे, डायरेक्ट इक्विटी आहे, बॉन्ड्स आहेत, पण माझ्यासाठी सुटेबल काय आहे हे जेव्हा तुम्ही गोल्स डिसाईड करता त्यावेळी ते डिसि डिसिजन घेता येतं. आणि बऱ्याच वेळा लोकांना समज असा आहे की आपण मेडिकलमधून जसं तुम्ही उदाहरण दिलं की मी गोळी घेतो, माझं मी करेन, पण काही दिवसानंतर त्याचा इम्पॅक्ट झाल्यानंतर मग येतात. सो हा अनुभव से सेम आहे आमच्याही प्रोफेशनमध्ये काम करत असताना की हां की आम्ही स्वतः बघतो, ट्राय करतो आणि अनुभव आहे.
सगळ्या प्रोफेशनमध्ये.
आणि म्हणजे मी बघितलं साधारणतः चाळीस पस्तीस ते चाळीस वया मिस्टेक झाल्यानंतर काही लोक आमच्याकडे आलेले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक मिस्टेक झाल्यानंतर आमच्याकडे आले सल्ल्यासाठी.
आले, हां,
पण ती पंधरा वर्ष वयाची एक फायनान्शियल लाईफ फ्री होऊ शकली असती त्या पंधरा वर्ष, म्हणजे तुम्हालाही तो अनुभव आला असता की पंधरा वर्ष लवकर, जसं आज तुम्ही म्हणताय की पीस ऑफ माइंड, कॉन्फिडन्स आज आला, जसं आज तुमच्या रिटायरमेंटबद्दल आहे किंवा तुमच्या, तो हा पंधरा वर्ष आधी येऊ शकतो मुलांना जर लवकर त्यांनी चालू केलं.
पंधरा वर्ष
सुरू केलं तर.
So that's a experience. Anything else that you think to share to your friends, family about financial planning? जो मॅस ओके.
बऱ्याच माझ्या मित्रांना मी सांगतो सांगतो डॉक्टरांना, लोकांना, मित्रांना बऱ्यापैकी सांगतो.
सो हे सगळे जे बेनिफिट तुम्ही आज जे सांगितलं त्याच्यामध्ये तुमच्या लाईफमध्ये जसं तुम्ही सांगितलं की माझ्या लाईफमध्ये एक कॉन्फिडन्स आला, एक पीस ऑफ माइंड मिळालं, ह्या गोष्टी आपण बऱ्याच वेळा जेव्हा डॉक्टर्स कम्युनिटीमध्ये बघतो तर काही लोक क्लॅरिटी नसल्यामुळे बरंच पैसे कमवण्याच्या पाठीमागे असतात की भरपूर कमवू, कारण भरपूरची डेफिनेशन होऊ शकत नाही.
नाही,
नाही.
हां, जसं आज तुमच्या प्लॅनिंगनुसार तुम्हाला कळालं की माझं एवढं बजेट आहे, माझे रिटायरमेंटला एवढे खर्च असू शकतील आणि त्याच्या हिशोबाने केलं, तर हा अनुभव कसा वाटला तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगच्या बद्दलचा?
रिटायरमेंट प्लॅनिंग म्हणजे आपण नंतर कोणावर इकॉनॉमिकली मुलांच्यावर कोणावर डिपेंड राहणार नाही. माझं मी कमवले, आम्ही खर्चाला तयार आहे लाईफ लॉंग जोपर्यंत, त्यामुळं डिपेंडन्सी राहणार नाही म्हातारपणी.
मॅडम, आता तुम्ही सरांबरोबर असता, प्रत्येक प्लॅनचं आपण डिस्कशन केलं, बऱ्याच वेळा महिला याच्यामध्ये आर्थिक याच्यामध्ये बऱ्याच वेळा पुढे येत नाहीत, तर तुमचा काय अनुभव राहिला ह्या दहा वर्षामध्ये फायनान्शियल डिसिजन घेत असताना किंवा प्लॅनिंगमध्ये ॲक्शन करत असताना किंवा डिस्कशन करत असताना?
अनुभव तर दोघं जण आम्ही बोलूनच ठरवतो की काय करायला पाहिजे.
खरं होतं. हां, येस.
प्रत्येक गोष्ट म्हणजे सरांचं असं नाही की स्वतःच कधी निर्णय, काही असू दे, बारीक सारीक गोष्ट असू दे. फायनान्शियल तर आणि मुलांचं घराच्या बाबतीत तर पहिल्यांदा असतं की दोघं मिळून ठरवायचं, मग ते तुम्हाला सांगायचं, असं असतं.
सांगायचं. ओके.
त्यामुळं नाही, दहा वर्षाचं मी सांगितलं की एक कॉन्फिडन्स जो आहे, जे करेल पैसे कमवले पण ते वेल प्लॅन केल्यामुळं कॉन्फिडन्स आहे.
बरोबर.
पैसे किती कमवतो हे आम्हाला पण माहिती नव्हतं. म्हणजे सर सांगतात तसं एफडी करायची हे, पण त्याला काही आउटपुट नव्हता त्याला तेवढाच. पण हे जे सगळं करू शकलो
Yes yes discipline, planning planning.
ते discipline त्याच्यामुळे होऊ शकतं.
माझ्या टीमबद्दल तुम्हाला काय मेसेज, तुमच्या काही मीटिंग होतात आमच्या क्वार्टरली बेसिसवरती, त्याच्याबद्दल?
टीम चांगले आहे, खूप हेल्पफुल आहे.
चालेल.
मुलं खूप खूप कोऑपरेटिव्ह आहेत. विदिन एक दोन रिंग झाली तर ते फोन उचलतात, नाही उचललं तर ते रिपीट रिंग करतात, काय पाहिजे म्हणून विचारतात. They are well cooperative all
Okay.
बऱ्याच वेळा असा अनुभव आहे लोकांचा की एकदा प्लॅन केलं की झालं, की कशाला गरज आहे दर तीन महिन्याला, सहा महिन्याला किंवा
रिपीट.
काय काय किरकोळ गोष्टी असतात, मी त्या मुलांना विचारतो, सुहासला विचारतो, जावेदला विचारतो.
वर्षाला भेट आहे.
सगळ्या प्रत्येक किरकोळ गोष्टी तुम्हाला विचारणं गरज नाही, पण ते खूप कोऑपरेटिव्ह आहेत.
हो, हो. आणि
हा अनुभव काय सांगचाल तुम्ही की तीन महिने
मला वेळ नसला, पेशंट असेल तर ते येतेच माझ्यावर,
मुलं इथं येतात तुमची. हो.
हम्म.
इथंपर्यंत येते. वेळ नाही डॉक्टर, आम्ही येतो सांगतो. एवढी कोऑपरेटिव्ह आहेत.
हम्म.
म्हणजे कधी आम्हाला तसं बारीक-सारीक गोष्टीसाठी ऑफिसला बोलवलं पण नाही त्याने.
बोलवलेलं नाही, नाही नाही येते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे त्याचं काही अवघड कधी वाटलंच नाही.
सुहास आणि ते जावेद खूप कोऑपरेटिव्ह आहेत, खूप कोऑपरेटिव्ह.
गुड. सो आणखी एक क्वेश्चन होता की बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की एकदा प्लॅन झालं की संपलं ना, कशाला परत भेटायची गरज आहे. काय मत आहे तुमचं याच्याबद्दल?
नाही नाही, हे फॉलोअप पाहिजे.
नाही. फॉलोअप तर पाहिजेच.
मध्ये आधी काय ग्रोथ आहे काय नाही याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे. तुम्ही व्यवस्थित ग्रोथ केल्या नाही ते बघितलं पाहिजे. आपल्याला किती बॅलन्स येतोय, मनी किती वाढते हे बघितले पाहिजे. मध्ये आधी फॉलोअप दोन तीन महिन्याला इंटरमिटंटली पाहिजे.
पाहिजे म्हणजे ते तुमचं मत आहे की ते चाल
सगळं रेग्युलर जरी चालू असलं तरी आपण मेंटली व्यवस्थित होतो, आपले खरेच पैसे वाढले, ग्रोथ आहे, ते तुमच्याशी चर्चा दिसले समोर आणि चर्चा करणे यात खूप फरक असतो.
वाढले. साठलेत आपले पैसे.
खूप नाही, क्वार्टरली रिव्ह्यू मस्ट आहे जे तुम्ही आता चालू आहे ते, आणि इयरली आपण एकदा रिव्ह्यू पूर्ण करतो एकदा तो.
फरक मस्त मस्त हो,
म्हणजे ती जी पद्धत आम्ही आता मेंटेन करतोय की तीन महिन्याला रिव्ह्यू, वर्षातून एकदा पूर्ण रिव्ह्यू गरजेचं आहे.
हे गरजेचं आहे.
ओके, हे तुम्हाला म्हणजे ही कन्सेप्ट जी आम्ही रे हां असंच राहते आणि प्रोफेशनली राहते.
रिलेशनशिप राहते, रिलेशनशिप राहते.
म्हणजे बऱ्याच वेळा हा अनुभव आला आहे की उगं तुम्हाला काय आत्ता आठवलं की लगेच बोलण्यापेक्षा तीन महिन्यातली आपली जी रिव्ह्यू मीटिंग आहे, क्वेश्चन्स आहेत, आजकाल इन्फॉर्मेशन बरीचशी मिळते आपल्याला, कन्फ्युजन जास्त आहे, इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती आहे ती, नॉलेज नाही आहे, तर ते तीन महिन्याच्या मीटिंगमध्ये तुमचे ते सोल्युशन पण होतात ते. ओके, म्हणजे that is a good part that we are doing and we just want to feedback it. Okay, thank you very much for giving time to this podcast and really appreciate your discipline work, and realization of discipline is also important, की जे तुम्हाला रिअलाईज झालं की डिसिप्लिनने पैसे होऊ शकतात आणि सातत्य मेंटेन केलं तर आणखी काही बऱ्याच गोष्टी जीवनातल्या अचीव करू शकतात. तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनासाठी रिच, हॅपी अँड सक्सेसफुल शुभकामना माझ्यापासून. Thank you very much.
तुम्ही असा बरोबर म्हणजे झालं.
Yes yes. <laughs>